सोलापुरातील भवानीपेठ परिसरातील दयानंद नगर इथं माऊली प्रतिष्ठानच्या वतीनं तिथीनुसार शिवराज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
भवानीपेठ दयानंदनगर येथील दत्त मंदिर, माऊली प्रतिष्ठान आणि न्यू विजय भवानी नवरात्र महोत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने तिथीनुसार शिवराज्याभिषेक दिन अर्थात हिंदू साम्राज्य दिन सोमवारी ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी दिनी उत्साहात आणि शिवमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित तमाम शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराज यांची सामूहिक आरती करून फुलं अर्पण केली आणि वंदन केलं. कार्यक्रमाच्या प्रारंभी जयघोषानं वातावरण दुमदुमून गेलं. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, जय श्रीराम, हर हर महादेव, गोमाता की जय, सनातन हिंदू धर्म की जय अशा घोषणांनी परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं.
आद्य गोरक्षक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय, सनातन हिंदू धर्म की जय, गो माता की जय, गो माता की जय, जय श्रीराम, जय श्रीराम।
कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांमध्ये दत्त मंदिराचे प्रमुख आनंद हिरेमठ, वस्ती प्रमुख प्रतीक्षित परदेशी, नगर कार्यवाह चंद्रकांत जक्कन, शताब्दी विस्तारक श्रीधर जोशी, उद्योजक विलास चाकोते, अनुष जिंदम, प्रकाश हुंडेकरी, पप्पू क्षीरसागर, प्रेम चौगुले, महांतेश हिरेमठ, यशराज कोळी, लक्ष्मण चौगुले, अमरनाथ परदेशी, अथर्व परदेशी आदींचा समावेश होता. या उत्सवाचं आभार प्रदर्शन नागेश कोळी यांनी केलं. कार्यक्रमाचं संपूर्ण आयोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि भावनिक होतं. या निमित्तानं पुन्हा एकदा समाजात छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची प्रेरणा आणि हिंदवी स्वराज्याची भावना जागृत झाली.